नमस्कार, Mayecha Swaad या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. आज मी तुम्हाला कांद्याच्या पातीची भाजी दाखवत आहे. सहज सोपी अशी भाजी तुम्हाला मी दाखवत आहे. त्या अगोदर मुगाची डाळ भिजत घालावी. मुगाची डाळ भिजत घातली की ती भाजी चांगली रुचकर होते. कढईत तेल तापवून ओल्या मिरच्या, ती भिजवलेली डाळ मुगाची घालून परतून घ्यायची. परतून घेतल्यानंतर कांद्याची पात चिरलेली ती घालून ढवळायची आणि मीठ घालावे. चांगलं परतून घेतल्यानंतर, मीठ घातल्यानंतर त्यावर आपण झाकण ठेवावे. ती वाफेनेच भाजी शिजते, पाणी घालण्याची गरज नसते. कांद्याच्या पातीला कधीही पाणी वगैरे घालायचे नाही. पालेभाजी कोणतेही पाणी न घालता शिजवायची. त्यात ओलं खोबरं घालून चांगली परतून घ्यायची. परतून घेतल्यानंतर आपली कांद्याच्या पातीची भाजी तयार. तुम्हाला व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.